येतच ना?
हम्म.
अरे आम्हाला तरी सांगायचं. हा आम्ही
काय सांगा तुम्हाला? गाड
झालेलं.
पटवून दिली नसती पोरगी ती.
हा
नको तुम्हाला काय सांगू उगाच उगाच तुम्ही
आला मार्ग होऊन तिच्या बापाचा.
अरे का
काय पण मध्ये ऍड करायचे.
काय नाही करीत आम्ही. आम्ही अं, किती संसार.
उद्ध्वस्त केले.
होई गाडी भारी आहे पण त्याच्यातून मॉडेल भारी उतरलंय.
कसलं एक नंबर पीस आहे.
राव काय भारी हा.
चला ना.
नाही, ही गाडी बी भारी, ही बी गाडी भारी आहे राव.
Good evening madam.
Good evening.
चला चहा घ्यायला.
नाही नको, it's okay.
येत काय
हा
येत?
अरे गाडीत कोणीच नाही. मला वाटलं अजून दोन चार पोरी काय.
बरोबर.
पण पण दोन चार पोरीला भारी बर काय मॉडेल.
दोन गाडी.
हा
हे लय पांडलं शपथ.
हा आहे ना.
ए शांत बस, हे मॉडेल आहे, तू चार ठिकाणी मॉडेल आहे गप.
काय?
आणि ती म्हणले मी गाडी म्हणले.
अरे गाडी गाडी गाडी.
बरोबर बघा
अच्छा, गाडी घ्यायची आहे का तुम्हाला?
हा बर, काय रेट बसते काय?
बरं बरं.
काय
काय
हा म्हणजे किती रेट आहे त्या गाडीचा काय?
गाडीचा विचार तोला काशीन.
ते एक मिनिट, आमचे हा, आले ते सांगतील तुम्हाला.
हा, नाही नाही मी थोडं तुम
निनांदी बाईक टॉर्क मोटर मधून चाकणमधून आलोय.
अहो तुम्ही ड्रायव्हर आहे ना, गाडीत घ्या ना बसून.
हो नाही, मी सांगतो थोडी माझा अहो, मी माहिती सांगतो तुम्हाला.
गाडीत बसून घ्या ना तुम्ही.
हा
मॅडमला माहिती नाही, मी सांगतो तुम्हाला जरा माहिती.
मॅडम सांगतील ना.
नाही नाही, मी सांगतो तुम्हाला माहिती थोडीशी.
बरोबर सांगा.
सांगा सर.
टॉर्क मोटर मधून आलोय मी, चाकणच्या शोरूम मधून.
हा
चाकणमध्ये आपलं शोरूम आहे. आपली मेड इन इंडिया पूर्ण बाईक आहे. टॉर्क मध्ये टॉर्क मेड इन इंडिया आपलं म्हणजे चाकणचं प्रोडक्ट आहे. पूर्ण जी बाईक आपली चाकण आणि भोसरीमध्ये तयार झालेली आहे.
हम्म.
मराठी माणसाची कंपनी आहे. कपिल शेळके कंपनीचे फाउंडर आहे आमचे.
हम्म.
हे गाडीचं नाव क्रेटॉस आर आहे. एकदा चार्जिंग केली ना गाडी एकशे ऐंशी किलोमीटर जाते तुमची.
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी किलोमीटर जाते पूर्ण.
हो वा वा वा.
पूर्ण गाडीला चार्जिंग करायला तुम्हाला चाळीस रुपये खर्च येतो.
चाळीस रुपये.
हो हो, तुम्ही पूर्ण घरी करू शकता चार्जिंग.
गाणी घरी करू शकतो ना चार्जिंग? आणि याला स्पीड कितीच आहे?
एकशे पाचचा टॉप स्पीड दिला, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच मोड आहे
ओके.
नाही तुम्हाला याच्यात आहे ना मागे सगळी माहिती दिलेली आहे ना.
त्याच्यामध्ये.
आणि नाही आम्ही शाळा नाही शिकलो ना, इंग्लिश मध्ये आकडे आहेत ते सगळे.
नाही नाही सर, तुम्हाला कळेल समजा तेवढं.
नाही, मी काय म्हणतो काका,
हा बोला ना सर.
काका
आपण एकदा चार्जिंग केली गाडी, एखादी पोरगी घेऊन गेलो मध्ये बंद पडून बा, नाही तर खाल्लं टोला आम्ही, असं काय होणी.
हो हो चालेल ना. नाही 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 बंद नाही तुम्ही. नाही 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 तुम्हाला दिलेलं आहे एकशे एकशे ऐंशी किलोमीटर दिलेलं आहे सर.
एव- एवढ्या लांब न्यायचीच काय पोरगी, जवळ न्यायची मग.
अहो ती स्पोर्ट बाईक आहे.
आणि मला काय म्हणायचं, गिअर किती याला?
बोला सर. तिला पाच मोड आहे सर. तिला गेअर येत नाही, तिला हातामध्ये मोड येते ते. हो, ते मोड चेंज करू शकता तुम्ही.
हा हा हा. कलर किती त्याच्यात?
त्याच्यामध्ये पाच कलर आहे.
पाच.
हो, jet black, innocent white, oceanic blue आहे, मिड नाईट ब्लॅक आहे आणि स्ट्रिक्टली रेड आहे. त्याच्यामध्ये पाच कलर आहे.
बरोबर. आणि अं, किंमत याची?
तिची किंमत आहे तुम्हाला एक लाख सत्तर हजार रुपये.
एक लाख सत्तर.
सत्तर हजार रुपये.
आणि आता ही बॅटरी किती वर्ष?
हो, तिला पाच वर्षाची वॉरंटी दी तुम्हाला पूर्ण बाईकची. हो, पूर्ण पाच वर्षामध्ये प- काही पण
पाच वर्षाची.
बरं आहे, बरं
वाढेल झालं तर तुम्हाला रिप्लेसमेंट भेटून जाईल ती.
बर बर. ह्या गाड्याला गाडी घ्यायची हे आहे ना, कोणाच्या गाडीला हात करतोय टमटम. अं,
हो सर, गोली घेत घेऊन टाका गाडी तुम्ही.
हा घेऊन टाका.
हा, तुमचं तर काय नाद आहे का? गोली घेत गाडी
घेऊन टाका मग.
ही गाडी नाही, दुसरी गाडी.
घेऊन टाकायची लगेच.
अहो
हा भेटेल ना, तुम्ही ही गाडी घ्या, तुम्ही तुम्हाला दुसरी गाडी पण देऊ आम्ही.
हो बघा ना गाडी.
बर बर. मॅडम तुम्ही त्यांना माहिती त्याला थोडस मग.
हा
आता जे सांगितलं त्यांनी सांगितलं, मी फक्त कॅश घेते, कॅश कलेक्ट करते फक्त मी.
नाही नाही तुम्ही बर बर घ्या त्याच्याकडून घ्या कॅश.
नाही पहिले त्यांना बघू तर द्या गाडी.
दे रे त्यांना कॅश. बर बर.
बघा ना
गाडी गाडी भारी आहे.
अरे बघ बघ हे बघ, ह्या मॅडमनी त्याची पप्पी घेऊ घेऊ पप्पी घेऊ घेऊ लिपस्टिकचा कलर गाडीला गेलाय.
हो
<laughs> लाल भडाक.
लाल
लाल भडक.
हा घेऊन टाक, काढ.
लाल भडक पण सूरज चव्हाण लय कडक बाबा.
हा
मग तुला शोभते ती गाडी.
बर मॅडम काढ ना गाडी खाली.
चाल.
हा गाडी बर बर.
घ्यायची का पण तुम्हाला?
हं.
हा नाही नाही, आम्ही टाइमपास करीतच नाही, आम्ही एकदम सिरियस असतं आपलं.
उगाच टाइम वेस्ट नको नाही का?
हं.
लग्न झालंय का?
नाही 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 झालं.
माझं नाही झालं.
हो का?
हा, मग तू थांब ना, मी नंबर लावलाय ना आधी.
माझं बी नाही.
एक काम करू, हाय इथं सोयरीक चालली ना, अं, गाडी घेतो बरं का मी,
तू गाडीचा नंबर लाव.
हो.
पण मग अं, गाडी गाडीवर बसायला कोण नाही ना माझ्या माग पाठी माग. मग अं, तुम्ही जर लग्न करीत असल्या तर या दोन्ही गाड्या मी घेतो.
तुमच्या सोबत
हा म्हणजे तुम्ही
म्हणजे मला एक तुला एक.
<laughs>
तू आपलं तिकडे हिंड सायकली ना का बस तू.
तू माझी गाडी मी तुझं गेले. चल ना या गाडी करू मग लव मॅरेज.
जाऊ जाऊ
हा हा आपलं हिंडा पै पै हिंडा,
पाय पाय नाही गाडी घेतली आपण.
घ्यायची
शांत बस. मी मला आवडलंय मॉडेल आपलं हे हे
काय?
आपलं गाडी गाडी.
हा
हे मॉडेल.
तुझ्या चॉईसनीच घेतली ना लाल घेतली ना, मग ती माझी गाडी.
हा हा काय तू नीट राय ना, मी नंबर लावलाय ना.
अहो पण दोन गाड्या आहे ना, दोन्ही गाड्यामधून एक एक घ्या ना.
दोन नाही मला एकच आवडले गुलाबी.
ती घे, ती तू मॅचिंग होती ते बघ, हे काळे कलरची मॅचिंग होती तुला, ती घेऊन टाक.
नाही मॅचिंग नाही, मला लालच आवडली.
ऐ इकडे बरं रे
काय करतो अर्धी.
आणते आमच्या इकडं आणा.
तुम्ही
ओ
बस बरं, गाडीवर बस बरं.
थांब थांब.
ओ आमची गाडी खराब होईल, उतरा खाली. तसं नाही चालत.
खरा म्हणजे मग आम्ही काय चालवायचीच नाही कधी रोडवर.
हा
ओ मॅडम, ओ मॅडम ऐका, तुमच्या गाडीचं सामान चांगलं आहे ना?
ओ उतरा, आ उतरा खाली तुम्ही. आमच्या गाडीचं सर्व सामान चांगलं आहे, पण ते लहान मुलांसाठी नाहीये, ते मोठ्या माणसांची गाडी. तुम्ही उतरा खाली.
मला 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 टाकीला आवडली
मग मला थोडीच घ्यायची.
काय
गाडीची. हा, टाकीला कडक
उतरा
हा टाकी मला
आहे.
बरं खाली तुम्ही.
मोठलं आवडलं.
हा
हा
मोठ
तुम्हाला घ्यायची नाही, तुम्ही उगाच उगाच टाइमपास करता.
मुतून तू.
इथून जा बरं तुम्ही.
मला बोनेट पण लय आवडलं गाडीचं बोनेट.
मला सीट लय आवडलं.
हा का? मला मला हेडलाईट हे काय म्हणते त्याला, याला काय
डबल सीट नाही आले.
मग ती फोकस
म्हणतात, हा फोकस मडगाड सगळंच आवडलंय.
मोठ खोपले खोपले खोप
अरे तू उतर खाली, चल उतर खाली, उतर. चप्पल काढेन मी, खाली उतर तू,
अय, उतर उतर,
चप्पल गाडी म्हणजे काय आम्हाला
खाली उतर, उतर खाली.
चाल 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 उठ
गाडी घ्यायची नाही काय?
नाही घ्यायची, तुम्ही टाइमपास करता, उतरा खाली, चल
उठ उतर उतर उतर.
अरे उचल.
सांग रे हिला कोण आहे मी.
अरे चल, जत्रा आहे आपल्या गावातली पुढच्या महिन्यात, तुला घेऊ गाडी, उतर.
ए हा?
हिच्यापेक्षा भारी घेऊ.
आलं तुला तसली खिलोनाची गाडी घेऊन ही माझी.
हा हा पळतो जाय निघ.
जा तुम्ही पण जा, उगाच टाइमपास नका करू आमचा.
हा अरे जाई ना. अय तिकडे खेळा तुम्ही जत्रेतली गाडी. बरं ती ऑफर ऍक्सेप्ट आहे तुम्हाला?
कोणती?
आपलं लग्न लगेच गाडी घेऊन टाकतोय.
अहो पण असं कसं शक्य आहे? मी तुम्हाला ओळखते का?
मग ओळख होईल ना हळूहळू.
अहो पण कशाला करायची ओळख?
आता मला आवडली ना तू, लग्न करू ना आपण.
तुला बघितलं बघितलं आवडले म्हणजे ओळख नाही, काही नाही, भेटणं नाही, काही नाही, प लगेच लग्न.
बरं मला एक सांग, अं, तुला महिन्याचं किती टार्गेट आहे बरं या गाड्या सेल करायचं?
दोन तीन असतात.
महिन्याला?
महिन्याला चाळीस पन्नास.
बरं, ह्या महिन्यात आहे ना मी चाळीस पन्नास गाड्या सेल करण्याची जबाबदारी घेतो, मग तर करशील लग्न?
हां. शंभर करशील का?
अं, बरं चल, तुझ्या प्रेमासाठी शंभर ना एकशे एक करतो. मग
बरं ठीक आहे, मग सांगते तुला विचार करून मी.
ज- विचार नाही मला मग कामाला लागायला
हां ठीक आहे, करेल लग्न मी.
जमतंय, लगेच तयारीला लागतो मी. हा हा बाय.
हा जा, सगळं वाट ते. हां बाय. जा बावळ.